रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत असलेली waghya कुत्र्याची समाधी व पुतळा ही कपोकल्पित संरचना आहे. इतिहासात याचा कोणताही उल्लेख नसून रायगडावरील हे अतिक्रमण ताबडतोब काढावं अशी मागणी कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे केली. त्यामुळे waghya कुत्र्याच्या समाधीवरून राज्यातलं वातावरण पुन्हा तापताना दिसते. खरं तर दोन हजार बारा साली संभाजी ब्रिगेडकडून waghya कुत्र्याचा पुतळा हटवण्यात आला होता, परंतु प्रशासनाकडून तो पुन्हा बसवण्यात आला. यावर waghya कुत्र्याचा विषय आता जुना झालाय, त्यामुळे जुने विषय आता बाहेर का काढताय असा सवाल उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केलाय. मात्र खरंच waghya नावाचा कोणी कुत्रा होता का? शिवरायांचा waghya खरा की खोटा? इतिहासात त्याबाबत काही लिखाण आढळतं का? याचा घेतलेला बोल बिंदासने आढावा. नमस्कार, मी वेदांत शिंदे बोल बिंदासमध्ये आपलं स्वागत करतो. औरंगजेबाच्या कबरीवरील वाद शमत नाही तोच आता रायगडावरील waghya कुत्र्याचा पुतळा हटवण्याचा वाद पुढे आलाय. waghya kutra नामक पात्राचा शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचे उल्लेख अथवा संदर्भ मिळत नाही. भारतीय पुरातत्व विभागाने देखील सदर समाधी संरचना व waghya कुत्र्याचे ऐतिहासिक महत्त्व याबाबत त्यांच्याकडे कोणतीही ऐतिहासिक माहिती व पुरावे उपलब्ध नसल्याचं स्पष्ट केलं आहे. हे बघता waghya kutra samadhi नामक संरचना हे दुर्गराज रायगडावरील अतिक्रमण असून राज्य शासनाच्या धोरणानुसार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस अखेरीपर्यंत हे अतिक्रमण श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळावरून व दुर्गराज रायगडवरून कायमस्वरूपी हटवण्यात यावे अशी मागणी संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्र्यांकडे पत्र लिहून केली. त्यामुळे वाघ्याच्या खरेखोटेपणाविषयीचा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय. आता शिवचरित्रात waghya आहे की नाही ते तपासूया. समकालीन संदर्भ साधनात कुठेही वाघ्याचा उल्लेख दिसत नाही. वाघ्याचे शिल्प केवळ दंतकथेवर आधारित असल्याचे इतिहास अभ्यासक सांगतात. शिवकाळानंतर त्यांनी ज्यांनी ज्यांनी रायगडचा या ना त्या प्रकारे अभ्यास केला त्यांच्याही साहित्यात या कुत्र्याचा कसलाही उल्लेख मिळत नाही. अठराशे एकोणसत्तर साली महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्वतः रायगडवर जाऊन शिवरायांची दुर्लक्षित समाधी शोधली. त्यानंतर त्यांनी शिवरायांवर प्रदीर्घ पवाडाही लिहिला, पण यात कुठेही वाघ्याचे नामोनिशाण दिसत नाही. सन अठराशे एक्क्याऐंशी ते ब्याऐंशी मध्ये जेम्स डगलस हा इंग्रज अधिकारीही रायगडावर गेला होता. या अधिकाऱ्याने त्याच्या बुक ऑफ बॉम्बे या पुस्तकात रायगडचे आणि शिवसमाधीचे नकाशासहित तपशिलावर वर्णन केले आहे, पण त्यांच्या लेखनात waghya कुठेच दिसत नाही. अठराशे पंच्याऐंशीच्या सुमारास मुंबई इलाक्याचे गव्हर्नर असलेले सर रिचर्ड टेम्पल raigad पाहण्यासाठी गेले. त्यावेळी त्यांच्यासोबत कॉफर्ड नावाचा सहकारी असल्याचं सांगण्यात येतं. या सहकार्याने अठराशे सत्त्याण्णव मध्ये रिचर्ड टेम्पल यांच्या मोहिमेवर आधारित Our Trouble in Poona and Deccan हे पुस्तक लिहिले. कॉफर्ड यांनी या पुस्तकात स्वतः शिवरायांचे शवाचे दहनस्थळ आणि समाधी यांचे स्वतंत्र चित्र रेखाटले आहे, पण याही पुस्तकात वाघ्याचा नामनिर्देश नसल्याचे इतिहासाचे अभ्यासक म्हणतात.
काहींच्या मते या वाघ्याचं अस्तित्व दाखवणारे पुरावे जर्मन लोकांनी जपून ठेवले आहेत. पण waghya रायगडावर होता हे जर्मनीतील लोकांना दिसले, पण शिवकाळातील व नंतरच्या काळात एकाही माणसाला waghya कसा दिसला नाही असा सवाल केला जातो. दंतकथेतील हा कुत्रा एकोणीसशे पाच साली ची ग गोगटे यांच्या महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकातून प्रथम पुढे आला. दंतकथेतील या कुत्र्याचे waghya असे नाटककार राम गणेश गडकरी यांनी नामकरण केले, ते राजसन्यास नाटकातून. मुख्य म्हणजे गडकरी यांनी त्यांचे हे नाटक वाघ्याला अर्पण केलेले आहे. म्हणूनच वाघ्याच्या चबुतऱ्यावर राजसन्यास या नाटकातील काही ओळी कोरल्या गेल्याचं सांगितलं जातं. गडकरी हे काही इतिहास संशोधक नव्हते, ते पण एक नाटककार होते. याकडे इतिहासाचे अभ्यासक लक्ष वेधतात. संभाजी ब्रिगेडकडून दोन हजार बारा साली हे शिल्प हटवण्यात आले होते, मात्र ते पुन्हा बसवण्यात आले. त्यानंतर आता हा वाद पुन्हा उफाळलाय. waghya नावाचा कुत्राच नव्हता, मात्र एकोणीसशे छत्तीस मध्ये वाघ्याची समाधी उभारण्यात आली. त्यासाठी कथा रचल्या गेल्या. महाराजांच्या लाडक्या कुत्र्यानं अंत्यविधीवेळी अग्नितोडी घेतली अशा आख्यायिका सांगितल्या गेल्याचं बोललं जातं, परंतु त्यात कोणतंही तथ्य नसल्याचं इतिहास तज्ज्ञ सांगतात. भारतीय पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार शंभर वर्षांहून अधिक पुरातन असलेली संरचना संरक्षित स्मारक म्हणून गणली जाते. त्यामुळे ही समाधी शंभर वर्षे पूर्ण होण्याआधीच हटवावी असं संभाजीराजे यांनी म्हटले. तुम्हाला काय वाटतं, रायगडावरील वाघ्याचं शिल्प असावं की नसावं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.